समन्वय समितीच्या पहिल्याच बैठकीमध्ये जागा वाटपाचा मुद्दा कळीचा ठरला असला तरी देखील यावर अंतिम निर्णय दोन्ही पक्षाच्या हायकमांड करवीच घेतला जाईल असं म्हणत 144 जागांच्या आपल्या भूमिकेवर राष्ट्रवादी ठाम असल्याचा पुनरुच्चार तटकरेंनी केलाय. या समन्वय समितीच्या बैठकीबाबत आमच्या प्रतिनिधीनं सुनील तटकरेंशी खास बातचीत केली.
विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या असताना आघाडीच्या समन्वयाची पहिली बैठक जी आहे ती काल रात्री उशिरा पार पडली. या बैठकीत नेमकं काय झालं, नेमका समन्वय साधला गेला का, याच्याविषयी आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरेजी. ही जी तब्बल 2 तास राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या समन्वयाची बैठक चालली, काय समन्वय नेमका साधला गेला, काय झालं चर्चा?
आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटप आणि इतर काही प्रश्न या संदर्भामध्ये आम्ही काल प्रदीर्घ पद्धतीची चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाव्या ती आम्ही भूमिका मांडली. काँग्रेसला काय वाटतं ते काँग्रेसने मांडलं. परंतु 2-2.5 तास आम्ही खूप मोकळेपणाने त्या ठिकाणी चर्चा केली. आता या संदर्भातला अंतिम निर्णय दिल्ली पातळीवरती होईल.
या आधीही दोन्ही पक्षांच्या इंडिव्हिज्युअल बैठका पार पडल्या, यात नेमकी काय रणनीती असेल याच्याविषयी आणि ज्या रीतीनं राष्ट्रवादीकडनं आधीपासून सांगण्यात येते निम्म्या जागा किंवा 144 जागा, तो पण आग्रह कालच्या बैठकीत धरला गेला. नेमकी काँग्रेसची याच्यावरची प्रतिक्रिया काय होती किंवा याच्याबाबत काय चर्चा झाली?
असं की काँग्रेसला जे वाटतं ते काँग्रेसने भूमिका त्या ठिकाणी मांडली, त्यांनी मांडली, आम्ही मांडली. त्या त्या मुद्द्यावरती आम्ही सखोलपणाने त्या ठिकाणी चर्चासुद्धा केली आणि आम्हाला अपेक्षित आहे की 3-4 दिवसामध्ये या संदर्भामध्ये काँग्रेसकडून निर्णय येईल आणि पुन्हा एकदा आम्ही चर्चेसाठी निश्चितपणाने बसू.
या आधीही तुमच्याकडनं असेल किंवा खुद्द उपमुख्यमंत्र्यांकडनं असेल 144 जागा नाही मिळाल्या तर आम्ही स्वबळावर लढण्यासाठी तयार आहोत अशी भूमिका घेतली गेली होती. या भूमिकेवर अद्यापही राष्ट्रवादी ठाम आहे का?
एक असा की कालच्या चर्चेची प्राथमिक पहिली फेरी झाली, त्या पहिल्या फेरीमध्ये आम्ही ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. काँग्रेसला सुद्धा त्याबद्दलचं जे काही मत होतं ते काँग्रेसनी त्यांच्या संख्याबळाबद्दल किंवा आमच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी भावना मांडल्यात आणि मला असं वाटतं की आता आम्ही दोघांनी हा प्रश्न हायकमांडवरती सोपवलेला असल्यामुळे त्या बाबतीतला निर्णय लवकरात लवकर अपेक्षित आहे.
अगदी काही दिवसात आचारसंहिता लागू शकते. हा निर्णय किती दिवसात घ्यावा, म्हणजे आपण काही अल्टिमेटम दिलंय का किंवा काही लिमिट किंवा डेडलाईन आपण ठरवले का, कधीपर्यंत हा निर्णय व्हावा जागा वाटपाचा?
दोन्ही पक्ष आपल्या पक्षश्रेष्ठींशी बोलेना.